सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती आरक्षण वर्गीकरणाला मान्यता दिल्याने जालना शहरातील गांधीचमन येथे मातंग समाजाने सन्मान रॅली काढली. या रॅलीत हजारो समाजबांधव सहभागी झाले होते. मातंग समाजाच्या नेत्यांनी राज्य आणि केंद्र सरकारचे आभार मानले आणि निर्णयाच्या लवकर अंमलबजावणीची मागणी केली. समाजाचे नेते राजीव निकाळजे यांनी वेळेत अंमलबजावणी न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.
सर्वप्रथम मी सर्वोच्च न्यायालय आणि राज्य शासन, केंद्र शासनाचे आभार मानतो. आभार यासाठी मानतो की अनेक दिवसाच्या ज्या मातंग समाजाच्या प्रमुख मागण्या होत्या, सर्वात प्रमुख मागणी उपवर्गीकरणाची होती आणि ती अनेक लोकांनी लावून धरली. वेळ प्रसंगी इथल्या अनेक मातंगाचा तरुणाचा बळी गेलेला आहे, परंतु या शासनानं, या सर्वोच्च न्यायालयानं त्यांच्यावर अंतिम ठपका देऊन ही मागणी मान्य केलेली आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की याच्यावर सर्वोच्च न्यायालयानं अंतिम निर्णय जरी दिला असला तर तो लवकरात लवकरात अंमलात आला पाहिजे. आणि ही सन्मान रॅली मातंग समाजाच्या वतीनं जालना या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. आता विविध जिल्ह्यामध्ये, विविध तालुक्यामध्ये अशाच रॅल्या या 100% होणार आहे. प्रत्येक आमदाराच्या घरापुढे आम्ही धरणे आंदोलन देणार आहोत आणि जोपर्यंत मातंग समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहे त्या मान्य होणार नाही तोपर्यंत मातंग समाजाच्या वतीनं हे आंदोलन चालूच राहील.
काय नाव आपलं?
राजू निकाळजे, भोकरदन तालुका, गोपी गाव आहे.
आरक्षण वर्गीकरण, आरक्षण वर्गीकरण. कोण म्हणतो होत?